तर नमस्कार सगळ्यांना, कसे आहात मग सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर मित्रांनो, आज जास्त मोठा नाही व्हिडिओ बनवत, छोटाच बनवते. तर आज व्हिडिओ बनवायचा मुद्दा म्हणजे मला ना खूप काही सारे असे कमेंट येतात की ताई तुमच्या एक एक कमेंटला, एक एक व्हिडिओला <coughs> खूप घाण कमेंट येतात. हे बघा, मी ना माझा स्वभाव असा आहे ना, मी घाण लोकांकडे लक्ष देत नाही. माझं काम आणि मी यूट्यूबवरचे पण माझं काम कामच करते मी. कोण काय बोलतं, कोण घाण कमेंट करतं, ह्या गोष्टीकडे लक्ष देत नाही मी. आपलं घर, मुलं, संसार आणि आपलं काम, बस. कसं असते तर हे काही घाण लोकं कसे असते दादा, एकदा जर त्यांना घाण बोलायची सवय लागली ना, ते घाणच बोलणार. त्यांना किती समजावून सांगा, पण त्यांना हे नाही कळणार की समोरच्या व्यक्तीला काय वाटन, त्यांच्या डोक्यात काय विचार असते ना. अरे ते व्हिडिओ बघून तर तुम्ही कमेंट करा. हां, मलाच नाही अनेक लेडीजला. ह्याच्या आधी पण मी कमेंटवरच एक व्हिडिओ टाकलेला आहे. हां, समोरच्याचे व्हिडिओ कसे आहेत अशा पद्धतीत तर कमेंट करा तुम्ही. काही बोलायचं, काही म्हणायचं, हां, काहीतरी बोलण्याला अर्थ पाहिजे ना त्या. शहाणपणात व्हिडिओ आला की केलीच घाण कमेंट. बावळटांनो, एक एकाचं घर बसलेच नाही बा अशा बावळट कमेंटमुळं, घाण बोलण्यामुळं. आणि यूट्यूब पण असं आहे ना, जे घाण बोलतात ना त्यांचेच व्हिडिओ व्हायरल करतात. आणि ज्यांचे असे साधे व्हिडिओ आहे, समजदारपणात व्हिडिओ आहेत, ते व्हिडिओ नाही व्हायरल करणार. शिव्या देईन, भांडणं करते ना, असे व्हिडिओ एकदम व्हायरल होतात. ते काय म्हणतात नाही, ते मन आहे बघा, ते चोराला मेसाई धार्जिन म्हणतात ना, ते तसं असे लोक आहेत. त्याच्यामुळं मी ना अशा लोकांकडे लक्ष देत नाही, घाण कमेंट करणाऱ्याकडे. हे लोकांना माणसाला पुढं जाऊ देत नाहीत आणि मागं येऊ देत नाहीत, असे लोक आहेत. ह्यांच्याकडे लक्ष देत बसलं तर ते आपलं आपलं काम करायचं, तेच लय चांगली गोष्ट आहे. कोणाच्या कोणाला वाईट बोलणं नको आणि चांगलं बोलणं नको. पण एक एक दिवशी असं डोकं खराब होतं ना ह्या अशा कमेंट ऐकून बघून. स्वतः नाही तर कामं करीत, तुम्ही स्वतः करून बघा. हं? तुम्ही पण यूट्यूबवर काम करा ना, मग तुम्हाला कळेल. अरे जे ज्यांचे पोटं भरते, त्यांचं घर चालतं आहे, हां, त्या यूट्यूबवर त्यांचं काय काय तुम्हाला काय भेटतं काय त्याच्यामध्ये? काहीच नाही भेटत. असंच कमेंट करायची बावळटवाणी, आहे की नाही?